तुम्हाला जर कोणी सांगितलं की आता जेवढी संपत्ती तुमच्याकडे आहे ती सोडून संन्यास घ्या, तर कराल तसं? हे सगळं एका झटक्यात सोडून देणं शक्य तरी आहे का? पण तुम्हाला सांगतो, एका अख्ख्या कुटुंबानं थोडी थोडकी नाही, स्वतःची तब्बल पाच कोटींची संपत्ती आणि सगळ्या सुखाचा, सगळ्या ऐशोआरामाचा त्याग करून संन्यास घेतलाय. मध्य प्रदेशातल्या नरसिंगपूर जिल्ह्यातले हे दिनेश कांकरिया यांचं कुटुंब, त्यांची पत्नी अनामिका ओसवाल आणि डॉक्टर मुलगी आणि सी ए झालेला मुलगा यांच्यासह हा मोक्षाचा मार्ग निवडलाय. दिनेश कांकरिया यांचं असं म्हणणं आहे की हे जग पैसा आणि भौतिक सुखाच्या मागे धावत आहे, पण खरं सुख हे आत्म्यात आहे आणि हा त्याग नाहीये तर हा मोक्षाचा विजय आहे. त्यांच्या तिसऱ्या मुलीने तर दोन हजार बावीसमध्येच भौतिक सुखाचा त्याग करून दीक्षा घेतली होती आणि आता या संपूर्ण कुटुंबानेही नुकतंच नऊ नोव्हेंबरला आचार्य श्री जिन पियुष सागर यांच्या सानिध्यात येऊन जैन दीक्षा घेतली. अनामिका ओसवाल यांच्या माहेरी देखील संपत्ती त्यागाची आणि मोक्ष मार्गाची मोठी परंपरा आहे. त्यांचे वडील स्वर्गीय टिकमचंद ओसवाल हे मूळचे महाराष्ट्रातील धुळ्यातले. ज्या काळात लोक जास्तीत जास्त पैसा जमा करण्यासाठी धडपडतात, त्याच काळात संपूर्ण ओसवाल कुटुंबाने दाखवून दिलं की आयुष्यातील खरी शांती आणि समाधान हे संपत्तीत नाही तर त्यागामध्ये आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.